श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे हरतालिका. पवित्र श्रावण महिना संपल्यानंतर सर्वांनाच ओढ लागते ती म्हणजे हरतालिका व्रताची. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. या दिवशी महिला आपल्या पतीसाठी चांगले आरोग्य, दीर्घायुष्य, सुखी जीवन आणि यशासाठी हे व्रत करत असतात. तर कुमारिका मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. यंदा सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी हरतालिका तृतीया असणार आहे आणि या हरतालिका तृतीयाच्या दिवशी संपूर्ण शिव परिवाराची पूजा केली जाते. म्हणजेच पार्वती सोबत श्री गणेश, भगवान शिवशंकर, कार्तिकेय स्वामी यांची पूजा देखील केली जाते. प्राचीन काळात देवी पार्वतीने भगवान शंकर यांना पती व्हावे म्हणून हरतालिकेचे व्रत केले होते. पार्वतीने केलेले हे व्रत आणि तप यांच्या प्रभावामुळे भगवान शिवशंकर हे साक्षात प्रसन्न झाले होते आणि यानंतर भगवान शंकर यांनी माता पार्वती यांचा विवाह झाला. हरतालिका व्रताच्या दिवशी महिला व्रत करून पर हरतालिकेची कथा ऐकतात. कथेत देवी पार्वतीचा त्याग, संयम, धैर्य आणि पतिव्रता यांचा महिमा सांगितला आहे. ही कथा ऐकल्यानंतर महिलेचे पुण्य, मनोबल वाढते आणि त्यांच्या समस्याही दूर होतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या प्रगतीसाठी, समृद्धीसाठी हरतालिकेचे व्रत हे खूप महत्त्वाचे आहे. हरतालिकेचे व्रत हे कठीण व्रतांपैकी एक समजलं जातं आणि म्हणूनच या दिवशी हरतालिकेचा उपवास या तीन स्त्रियांनी चुकूनही करू नका. नाईंटी नाईन पर्सेंट स्त्रियांना माहीत नाही की लक्ष्मी घर सोडून जाते, घरात दारिद्र्यता येते, पतीवर संकट येऊ लागतात. अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत ज्यांनी हरतालिकेचा व्रत करायचे नाही आहेत, तसेच या दिवशी कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, कोणत्या चुका या दिवशी करू नयेत, हरतालिकेचा उपवास कसा करावा, उपवासात कोणते पदार्थ खाऊ नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा सव्वीस ऑगस्टला हरतालिका असणार आहे. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सव्वीस ऑगस्टला पाच वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या शुभ मुहूर्तावर तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. जर या शुभ मुहूर्तावर तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये ही पूजा तुमच्या वेळेनुसार करू शकता. त्याचप्रमाणे प्रदोष काळात देखील ही पूजा केली जाते.
जर तुम्हाला ही पूजा सकाळी करता येणार नसेल तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली तरीसुद्धा चालेल, कारण महादेवांची पूजा करण्याचा वेळ हा प्रदोष काळ आहे. त्याचप्रमाणे ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये तशीच ठेवायची असते आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ही पूजा आपल्याला उचलायची असते. काही ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केल्यावर आरती झाल्यावर ही पूजा उचलली जाते. हा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर सोडायचा असतो. यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही, म्हणजेच गणपती बाप्पा बसवले जात नाही, त्यांनी सकाळी कोणत्याही वेळेमध्ये हे व्रत सोडले तरीही चालते. या दिवशी भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले होते, त्यामुळेच विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं, स्वच्छ स्नान करायचं आणि त्या दिवशी तुम्हाला केस देखील धुवायचे आहेत, कारण हरतालिकेची पूजा ही केस धुवूनच केली जाते, म्हणून केस देखील धुवायचे आहेत. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात, म्हणून तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता. पांढऱ्या रंगाचे वस्त्र नसतील तर तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, परंतु चुकूनही या रंगाची साडी किंवा कपडे तुम्हाला अजिबात परिधान करायचे नाहीये, तर कारण हरतालिकेच्या व्रतामध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही लगेच हरतालिकेची पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही पूजा करू शकता. आता हरतालिकेची पूजा ही कशी करावी याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या ठिकाणून तुम्हाला ती लिंक बघायची आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी करावी हे आपण बघणार आहोत. वाळूचा महादेव कसा बनवायचा याबद्दलची संपूर्ण प्रत्यक्ष कृती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्याचबरोबर हरतालिकेचा व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. हे व्रत भविष्य पुराणात हरगौरी संवाद या कथेमध्ये आलेलं आहे. या व्रतांमध्ये खूप कठीण नियम पाळले जातात. माता पार्वतीने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अरण्यात राहून हे व्रत केले होते. माता पार्वतीने व्रत करताना जंगलातील फळं, कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता. त्यामुळे या दिवशी पार्वतीप्रमाणे सर्व बायका हरतालिकेला फळ आणि कंदमुळे खाऊन आपला उपवास करतात. परंतु हा उपवास करताना कोणतेही पदार्थ खाल्ले जात नाही. तर पहा, या दिवशी हरतालिकेची पूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच खाता येणार नाही.
म्हणून सकाळी लवकरात लवकर पूजा मांडणी करून पूजा करण्याचा प्रयत्न करा. अगदी पाणी देखील पिण्यास मनाई आहे. चहा सुद्धा आपल्याला घ्यायचा नाही. म्हणून सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्ही चहा, कॉफी किंवा जे काही तुम्ही फळं खाणार आहात तर ती तुम्हाला खायची आहेत. कारण धार्मिक मान्यतेनुसार विधिवत पूजा झाल्यानंतर फलाहार करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. या उपवासाच्या दरम्यान मीठ, तिखट घातलेले पदार्थ खाणे टाळावे. हा उपवास करताना फक्त फळ किंवा गोड पदार्थ सेवन केले जातात आणि हे गोड पदार्थ केवळ उपवासाचेच असले पाहिजेत, ज्यामध्ये तुम्हाला फणस हे फळ अजिबात खायचं नाहीये. फणस सोडून तुम्ही कोणत्याही इतर फळांचा सेवन करू शकता. या दिवशी तुम्हाला गोड पदार्थांचे सेवन करायचे आहे, ज्यामध्ये रताळ्याचे काप, राजगिरा लाडू तसेच साबुदाण्याची खीर, दुधापासून बनवलेले गोड पदार्थ, दहीचे सेवन तुम्ही करू शकता. परंतु या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगरीचं सेवन करायचं नाही, ज्याला आपण वरई असे म्हण देखील म्हणत असतो. तर महादेवांच्या व्रतामध्ये भगरीचं सेवन हे अजिबात केलं जात नाही, त्यामुळे आपल्याला व्रताचं फळ देखील मिळणार नाही. म्हणून तुम्हाला वरई ही अजिबात खायची नाही. हरतालिकेचं व्रत हे संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी घरामध्ये गणपतीची स्थापना केली जाते, गणेश चतुर्थी असते, तर या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सोडले जाते. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जाते तर त्यांनी गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आरती करून हे व्रत सोडायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही त्यांनी सकाळीच लवकर स्वयंपाक करून हे व्रत सोडले तरीसुद्धा चालेल. व्रत सोडण्याच्या अगोदर तुम्हाला आदल्या दिवशी जी हरतालिकेची पूजा केलेली असते तर त्याची उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतर हे व्रत सोडायचं आहे. हे हरतालिकेचे व्रत करत असताना काही नियमांचं तुम्हाला आवर्जून पालन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखावणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरात किंवा घराबाहेर सगळ्यांशी तुम्हाला प्रेमाने बोलायचे आहे. घरातील ज्येष्ठांची सेवा करा, त्यांना आनंदी ठेवा. असं केल्याने उपवास हा यशस्वी होतो आणि या उपवासाचं दुप्पट पटीने फळ हे प्राप्त होतं. उपवासाचे फळ कोणालाही दुखवल्याने मिळत नाही आणि कोणाबद्दल द्वेषाची भावना मनात नसावी. म्हणून तुम्हाला या नियमांचे पालनही आवर्जून करायचे आहे. या हरतालिकेच्या दिवशी राहुकाळ असणार आहे दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासनं ते पाच वाजून तेरा मिनिटांपर्यंत. राहू काळामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार राहुकाळ हा एक अशुभ काळ मानला जातो आणि या काळामध्ये कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य हे आवर्जून टाळावे. म्हणूनच या काळामध्ये तुम्हाला चुकूनही हरतालिकेची पूजा करायची नाहीये. हा राहुकाळ सोडून तुम्ही इतर कोणत्याही वेळेमध्ये ही हरतालिकेची पूजा करू शकता.
आता या हरतालिकेचा उपवास कशा कोणत्या तीन स्त्रियांनी करायचा नाही याची माहिती आपण घेऊया. आता त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. तर त्यामध्ये पहिली स्त्री असते जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, नेहमी दुसऱ्यांचं वाईट चिंतत असते किंवा दुसऱ्यांचं वाईट कसे होईल, दुसऱ्यांची प्रगती ही कशी थांबेल किंवा दुसऱ्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करणे, दुसऱ्यांबद्दल नेहमी द्वेष वाईट असणे, तर अशा स्त्रीने हरतालिकेचा उपवास हा करू नये. जरी तिने हा उपवास केला तरीही तिला त्या उपवासाचं फळ हे मिळणार नाही. तसेच तिच्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाईल आणि पतीवर संकट अडचणी येऊ लागतील. म्हणूनच अशा स्त्रीने चुकूनही हरतालिकेचा उपवास हा करू नये. यानंतर पुढची स्त्री आहे ती म्हणजे गर्भवती स्त्री. तर बघा, गर्भवती स्त्रीने सुद्धा हरतालिकेचा उपवास करू नये, कारण हरतालिकेचे व्रत हे खूप कठीण व्रत मानले जाते. या व्रतामध्ये अनेक पदार्थ खाण्यास मनाई असते आणि म्हणूनच आपण या काळामध्ये व्रत केले तर आपल्याला त्याचा वाईट परिणाम सुद्धा भोगावा लागू शकतो, आपल्याला पश्चाताप देखील करावा लागू शकतो. म्हणून गर्भवती स्त्रियांनी या दिवशी व्रत नाही केले तरीही चालेल. तुम्ही फक्त पूजा करून हरतालिकेची कथा ऐकली तरी सुद्धा चालेल, परंतु या दिवशी तुम्ही व्रत करू नका. त्यानंतर पुढची स्त्री आहे ती म्हणजे ज्या स्त्रियांना मासिक धर्म आलेला आहे, तर अशा स्त्रियांनी या दिवशी फक्त उपवास करायचा आहे, कोणतीही पूजा तुम्हाला करता येणार नाही, फक्त नामस्मरण करायचं आहे. व्रताचे जे काही नियम आहेत तर त्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे, परंतु हर हरतालिकेची पूजा तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्माचे चार दिवस पूर्ण झालेले असेल, पाचवा दिवस असेल तरच तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. चार दिवस जरी झालेले असतील तरीसुद्धा तुम्हाला ही पूजा करायची नाहीये. तर अशा तुम्हाला पश्चाताप करावा लागेल, याचे वाईट परिणामसुद्धा तुम्हाला भोगावे लागू शकतात. तसेच ज्या महिला आजारी असतील त्यांना हे व्रत करणे शक्य नसेल तर त्यांनीसुद्धा हे व्रत नाही केले तरीसुद्धा चालेल. या दिवशी तुम्ही फक्त तामसिक पदार्थांचे सेवन न करता हरतालिकेची पूजा करायची आहे, कथा ऐकायची आहे, तरीसुद्धा तुम्हाला या व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. म्हणूनच ज्या स्त्री आजारी असतील, वयाने जास्त असतील तर त्यांनीसुद्धा हे व्रत करू नका. त्याचबरोबर असे म्हटले जाते की हरतालिकेचे व्रत हे सौभाग्यवती स्त्रियांनी करावे, परंतु ज्या विधवा स्त्री आहेत तर ते सुद्धा हे व्रत करू शकतात. असे कोणत्याही पुराणांमध्ये किंवा कुठेही सांगितले नाही की हरतालिकेचे व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये, तर ते आपल्या स्वतःसाठी, आपल्या मुलां बाळांच्या प्रगतीसाठी होण्यासाठी हे व्रत करू शकता आणि हरतालिकेची पूजा देखील तुम्ही करू शकता.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.